नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली अडीच हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली एक हजार आठशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे एक रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आली एक हजार तीनशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.